परिषद प्राथमिक शाळा डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहोत एक नवीन भाषिक उपक्रम. आपल्या उपक्रमाचे नाव आहे दिलेल्या अक्षरांना विविध स्वरचिन्ह लावून अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ इथं म आणि न हे दोन अक्षर घेतलेले आहेत. या दोन अक्षरांना विविध स्वरचिन्ह लावून आपण काय करणार आहोत, विविध अर्थपूर्ण शब्द तयार करणार आहोत. बघा, इथं म न हे दोन अक्षर घेतलेले आहेत. इथं आपण या मला एक काना देऊन मान तयार शब्द झालेला आहे. इथं न ला वेलांटी देऊन मनी हा शब्द तयार झाला आहे. याप्रमाणे म नु इथं उकार आपण वापरलेला आहे. याचा शब्द अक्षराचा क्रम उलटा केल्यानंतर न ला वेलांटी देऊन आपण म ला काना दिला, इथं निमा शब्द तयार केलेला आहे. म ला एक काना दोन मात्रे देऊन आपण मौन हा शब्द तयार केलेला आहे. इथं मीना शब्द तयार केला आहे आणि इथं मॅन हा शब्द तयार केला आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण काही ठराविक अक्षरे देऊन त्याला विविध स्वरचिन्हे राहून विविध प्रकारचे अर्थपूर्ण शब्द तयार करू शकतो. दुसऱ्या उदाहरणात बघा, इथं र ज ई यापासून तयार झालेले शब्द जाई, जुई, राजा, राई, जोर, जार, रजा, रुई आणि रोज. या पद्धतीने आपल्या वर्गातील मुलांना विविध प्रकारचे अक्षरे देऊन त्याला विविध प्रकारची स्वरचिन्हे जोडून आपण विविध प्रकारचे अर्थपूर्ण शब्द तयार करायला लावू शकतो आणि विद्यार्थ्यांच्या आकलन शक्तीला, बुद्धिमत्तेला चालना देऊ शकतो. धन्यवाद.